विकास कामांच्या मुद्द्यावरून खासदार प्रणिती शिंदे आक्रमक, पालिका आयुक्तांसह प्रशासनालाही धरले धारेवर.
सोलापुरातील विकास कामांवरून काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिकेच्या आयुक्तांसह अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. खासदार निधीतून तब्बल 40 कोटी रुपये शहराच्या विकासासाठी दिले गेले असून या निधीतील कामांची माहिती मागवली असता समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं शिंदे भडकल्या. याप्रसंगी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी असा आरोप केला की भाजप आमदारांच्या कामांना प्राधान्य देत वेगानं गती दिली जाते, मात्र खासदार निधीतून मंजूर झालेल्या कामांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे काँग्रेस पदाधिकाऱ्यात नाराजीचं वातावरण पसरलं आहे.
पारदर्शक काय तर ठेवा साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा नाही कुणाला करणार. काय तर पारदर्शक ठेवा साहेब, त्यांचे 10 करावं, आमची 4 तर करा ना कामं.
आणि हे करताय ना म्हणून हे पाणी तुंबतंय आणि आज आमच्या लोकांना भोगायला लागतंय, कारण का तुमच्या हातून पाप घडतोय.
त्यांचे 10 करावं सत्ता पण 4 आमचे करता का नाही कामं विरोधक म्हणून?
काहीतरी ठेवा ना कारंजे साहेब, तुम्ही एवढे वर्ष आहात प्रशासक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, कोण जबाबदार आहे तो नुकसान झालाय त्याच्यासाठी?
तुम्ही बदलला साहेब, त्या खुर्चीवर बसला तुम्ही बदलला. अरे 4 कामं आमची घेतलं, त्यांचे 10 घेतलं तर तुमच्या 10 फेऱ्या मारल्या आम्ही.
आमच्या काळात असं एवढ्या लो लेवलचं करप्शन कधीच झालं नव्हतं.
आणि आपण रस्ते करताना काय करतो सर, ड्रेनेज लाईनचे, पाईपलाईनचे अभिप्राय मागवतो, बाबा झालेत कसे आहेत काय ते मागवतो का ते करताना ते मागवलंच मी, आपण नेहमी मागवतो.
साहेब तुमच्या यादी दाखवत का नाहीत आम्हाला? अरे आमचं काम आहे का नाही साहेब? आम्ही तुमच्या नाही तर कुणाला देणार? काय तर पारदर्शक कारभार ठेवा साहेब. अरे करा ना, त्यांची सत्ता आहे, 10 करा, 2 आमच्या करता का नाही? बरं या अर्ध्या खासदारची आली तुमच्याकडे, एक काम नाही खासदार साहेबांना.
नाही. आणि वर काय म्हणताय, जे लो टेंडर निघतील त्याच्यातले उरलेल्या निधीतून तुमची काम,
काय करायचं आहे? हे सगळं कॅन्सल करा, थांबवा काम, खासदारची यादी घेणार तुम्ही.
त्याशिवाय आम्ही उठणार नाही आहोत.
तुम्हाला सांगतो ना, तिथं कोण हलणार नाही.
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा, मला उत्तर द्या.
मॅडम न देत विषय मॅडम वेबसाईटवर आहे ते, आमचे ठराव आहेत ना
काय वेबसाईटवर आहे? तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं का नाही मला विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
उत्तर द्या.
शासनाच्या ज्या योजना
नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही Karanje साहेब?
आता NKRT स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही सर्वसाधारण
नाही साहेब, हसू नका तुम्ही.
असं कधीच नव्हतं केलं
तुम्ही जर गांभीर्य घ्यायला हसाला तुम्ही, तुम्हाला काय वाटेल आम्ही तळतळ करून बोलायला एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई.
आमच्या
40 कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडे.
आणि आमचे कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता, आम्ही सुचवलेले कामं.
अलीकडं पावसामुळे शहरातील अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागला. यावरून खासदार प्रणिती शिंदे यांनी थेट महानगरपालिकेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
का महत्वाची गोष्ट म्हणजे काल आणि परवा जी सोलापुरात अतिवृष्टी झाली आणि लोकांना दिशाभूल करण्यात आलं, लोकांची दिशाभूल करून लोकांना सांगण्यात आलं की एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस कधीच सोलापुरात पडला नव्हता. ही चुकीची माहिती एकतर आयुक्तांनी आपल्या समोर आणली, महापालिकेने आपल्या समोर आणली. दुसरी चुकीची माहिती जी आयुक्तांनी समोर आणली की हे नॅशनल हायवेच्या काही चुकांमुळे आहे की एवढे त्या ठिकाणी फ्लडिंग झालं.
ही साफ चुकीची माहिती आयुक्तांनी रेकॉर्डवर आणली आहे. आपण एवढे वर्ष बघतो, सोलापुरात पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला असा नाही आहे. सोलापुरात ह्या पद्धतीचा पाऊस अनेकदा पडलाय, पण एवढी वाईट परिस्थिती कधीच उद्भवली नव्हती. महत्वाची गोष्ट म्हणजे जिकडे अमृतची कामं म्हणजे ड्रेनेज, अमृत योजना ही महाराष्ट्र शासनाकडून मोठी योजना, ड्रेनेजची कामांसाठी पैसे मिळालेले, जिथे अमृतची कामं झाली आहेत, म्हणजे जिथे झालंच नव्हतं पाहिजे, जिथे ड्रेनेजचं पाणी बाहेर पावसाचं पाणी बाहेर निघायला पाहिजे होतं, तिथेच आपल्याला हे पाणी तुंबताना दिसतंय. रस्तेवर, घरं खाली, घरांमध्ये इथपर्यंत पाणी गेलंय लोकांच्या, त्या सगळ्या परिसरात आतापर्यंत पाणी आहे, जेसीबी पोचलं नाहीये. म्हणजे तुम्ही बघताय लेवल ऑफ करप्शन, कुठून कुठे करप्शन येत आहे.
त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की शहराच्या विकासाकडे आणि नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे गंभीरपणे लक्ष न दिल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होईल, असं त्यांनी सांगितलं.